तेव्हापासून ही भरती सुरू होणार आहे आता महाराष्ट्राची सेंट्रलाइज पद्धतीने फॉर्म एकोणीस जून या महिन्यातल्या एकोणीस तारखेपासून महाराष्ट्रामध्ये सेंट्रलाइज पद्धतीने ऑनलाइन फॉर्म भर आहेत मुलांनी यावेळेस याच्या आधी असं होतं की प्रत्येक उमेदवार हा वेगवेगळ्या ठिकाणी फॉर्म टाकायचा आणि जिथे शक्य आहे तिथे जायचा परंतु यावर्षी पहिल्यांदा एकाच ठिकाणी फॉर्म टाकायची मोबाईल दिलेली आहे फक्त महाराष्ट्रामध्ये मा चार पाच चार पाच प्रकारची भरती आहे ही कुठली एक पोलीस शिपाई दुसरं बॅट्समन तिसरं चे सशस्त्र पोलीस शिपाई असतात ते आणि दुसरंच तुरुंगातले पोलीस शिपाई तुरुंग विभागाचे शिपाई अशी साधारणतः पाच प्रकारची भरती आणि चालक पोलीस शिपाई चालक बॅट्समन एसआरपीएफ चे कर्मचारी आणि तुरुण विभागाचे कर्मचारी अशा या सर्वांसाठी ही भरती आहे आपल्याकडे यापैकी दोनच विभाग आहेत पुलिस शिपाई आणि बॅट्समन इतर ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी भरती आहेत तर ह्या या पदासाठी मात्र वेगवेगळ्या ठिकाणी फॉर्म भरण्याची मुभा आहे म्हणजे आपल्याकडे पोलीस शिपाईसाठी भरला तर साठी सुद्धा भरता येऊ शकतो इथल्या साठी भरला तर बाहेरच्या युनिटमधल्या पुलिस शिपाईसाठी सुद्धा भरता येऊ शकतो फक्त एकाच युनिटमध्ये एकाच पदासाठी फॉर्म भरायचं नाही ही अट आहे आता एक पावसाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे पूर्ण महाराष्ट्रामध्ये पोलीस भरतीमध्ये उमेदवारांना कुठले त्रास होऊ नये यासाठी वेगवेगळ्या उपाययोजना करण्यात येत आहे आपल्याकडे एकोणीस तारखेपासून जी पोलीस भरती होणार आहे त्याच्यामध्ये प्रत्येक वर्षी तुम्ही पाहिलं असेल की ग्राउंडवर ही भरती होते कोळगावच्या ग्राउंडवर परंतु यावर्षी पाऊस असल्यामुळे ही भरती ही क्रीडा संकुल खारे करून रोड कॉलेजच्या शेजारी जे क्रीडा संकुल आहे त्याच्यामध्ये त्याचं डॉक्युमेंट म्हणजे रिपोर्टिंग आणि चेस्ट हे पूर्णपणे इनडोर होणार आहे त्यानंतर आउटडोर मध्ये गोळा फेक शंभर मीटर सोळाशे मीटर हे पुरुषांसाठी आणि गोळा फेक शंभर मीटर आणि आठशे मीटर हे स्त्रियांसाठी महिलांसाठी हे भरतीचे भरतीचे प्रकार आहेत दोन व्हॅल्यू केलेले आहेत भरतीचे दोन ठिकाणी केलेले आहेत इंडोर जी भरती म्हणणार आहे त्याचा मी पत्ता तुम्हाला सांगितलं त्याच्याच बाहेरच्या बाजूला गोळा मैदान आम्ही तयार केलेले आहे शंभर मीटर सोळाशे मीटर आणि आठशे मीटर हे जे रूट आहेत हे आपला जो पार्किंग लॉट आहे त्याच्या बाहेरचा जो रस्ता आहे त्याच्यावर सोळाशे मीटर शंभर मीटरचा एक ट्रॅक केलेला आहे आणि आठशे मीटरचा एक ट्रॅक केलेला आहे म्हणजे एकच राऊंड घेऊन सोळाशे मीटर होतं असा ट्रॅक केलेला आहे दोन वेळा न मारता रस्ता आहे तो शंभर मीटर साठी वापरला ठिकाणी जे उमेदवार आहेत त्यांना पावसामध्ये त्रास होणे या दृष्टिकोनातून वॉटरप्रुफ पेंडॉल हे त्या त्या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत आता ज्या उमेदवारांनी एकापेक्षा जास्त फॉर्म भरलेले आहेत त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी भरतीला उभारता यावं यासाठी सेंट्रलाइज पद्धतीने त्यांना डेट देल वेगवेगळ्या दिले जाणार आहे म्हणजे समजा आमच्याकडे जे आहेत त्यांना दुसरीकडे जायचं असेल तर चार दिवसाचा अंतरमध्ये असला पाहिजे अशा डेट्स त्यांना दिले जातात आमच्याकडे जे येणार आहेत बाहेरून म्हणजे बाहेरच्या भरतीला उभा राहून इथं आमच्याकडे जे येणार आहे त्यांची यादी आमच्याकडे वेगळी येणार आहे त्यांना शेवटच्या दिवशी आम्ही भरतीमध्ये अपलुडेट करणार म्हणजे वेगळा डेट आम्ही देणार आहोत त्यांच्यासाठी त्यामुळे त्यांच्या कुठल्याही अडचणी असतील काही असतील तर त्यांना एक मेल आयडी तुमच्या याच्यामध्ये दिलेला आहे त्याच्यावर त्यांनी ते त्यांची अडचणी सांगायच्या आहेत त्याप्रमाणे त्यांना वेगवेगळ्या डेट सुद्धा उपलब्ध करून दिल्या जाऊ शकतील जे लोक बाहेरून येणार आहेत त्याच्या महिला असतील पुरुष असतील महिलांना आम्ही एकाच दिवशी सगळ्यांना घेतलेलं आहे आणि पुरुषांना एका इतर दिवशी असंही केलेलं आहे महिला ज्या बाहेरून येणार आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी राहण्याची व्यवस्था सुद्धा आम्ही केलेली आहे अंबामाता मंदिर हॉल पाचपत्ती या ठिकाणी ज्या थोड्याफार येतील महिला त्या महिलांना सुद्धा गैरसोय होऊ नये आणि पावसाचे दिवस आहेत यासाठी आम्ही अंबा माता मंदिर हॉल या ठिकाणी त्यांची के, सोय केलेली आहे आणि पुरुष उमेदवारासाठी लायन्स क्लब कचेरी रोड या ठिकाणी त्यांची सोय करण्यात आलेली आहे जर पावसामुळे एखाद्याशी चाचणी होऊ शकली नाही एखाद्या दिवशी भरपूर पाऊस असला आणि त्या दिवशी चाचणी घेणे शक्य होत नसेल तर त्या उमेदवारांना आम्ही एक वेगळ्या दिवशी स्वतंत्रपणे बोलवणार आहोत जेणेकरून त्या उमेदवाराची होणार नाही त्यांना कुठलीही अडचण येणार नाही थोडक्यात काय की पावसाळ्याचे दिवस पाहता स्टेट गव्हर्नमेंटने असे स्पष्ट निर्देश दिलेले आहेत की उमेदवारांना कुठली गैरसोय होणार नाही या दृष्टिकोनातून तयारी करायची आहे त्यांना जर पाऊस असेल खूप मोठ्या प्रमाणात पाऊस असेल आणि टेस्ट घेणं शक्य नसेल तर अशा वेळेस त्यांना सुयोग्य वेळ द्यायची दे आहे त्यांची राहण्याची व्यवस्था जर शक्य असेल तर त्या ठिकाणी करायची आहे ह्या सगळ्या सोयी सुविधा केलेल्या आहेत सर्वात महत्वाचं म्हणजे गेल्या वर्षीची आपण भरती केली होती आपण सगळे ते साक्षीदार आहात त्याच्यामध्ये एकही तक्रार कुठंही गैरप्रकार होत आहेत असे कुठंही एक सिंगल तक्रार आमच्याकडे आलेली नाही आमचा बेस असा आहे की जर पुलीस भरती पारदर्शक प्रबतीन झाली तर पोलीस मध्ये आलेला कॅन्डिडेट जो आहे तो आयुष्यभर त्याच्यामधला प्रामाणिकपणा दाखवण्याचा प्रयत्न करतो भरतीलाच जर सुरुवातीलाच त्याला वाईट अंकव आलेलं आयुष्यभर त्याच्याकडून काही चांगल्या अपेक्षा देता येत नाही आणि इथं बसलेले सगळे अधिकारी आणि कर्मचारी जे असतात ते निष्पक्ष आले असतील तर आपण जर आपल्या वेळेस असं काही घडलं असतं तर निश्चितपणे ते या ठिकाणी बसलेली असते की आम्ही या ठिकाणी बसलो नसतो त्यामुळे या अँगलला आम्ही या भरतीकडे पाहतो की भरती ही निष्पक्ष पाठीपणे व्हावी तर आम्ही सगळ्यांना आवाहन करतो आहे आपल्या माध्यमातून की जे कुणी आम्हीच दाखवतात की माझी यांच्याशी ओळख आहे माझी त्यांच्याशी ओळख आहे तुम्ही यांना भेटा मी त्यांना भेटा असं होईल तसं होईल हे सगळे फसवणुकीचे प्रकार आहेत या संदर्भात नंबर तुम्हाला देण्यात आलेले आहेत खाली त्या नंबरवर तात्काळ कॉन्टॅक्ट कर करायचं आहे कुणाच्याही हातामध्ये कुठल्याही कॅन्डिडेटला भरती करण्याचा अधिकार नाहीये इव्हन एस पीच्या हातामध्ये सुद्धा कुणाच्याही कॅन्डिडेटला भरती करण्याचा अधिकार नाहीये याच्यामध्ये वेगवेगळ्या कमिटी आहेत त्या कमिट्या त्या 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 ठिकाणी समोर त्याचे मास्क हे समोर त्याचे डिस्प्ले होतात फिजिकलचे प्रत्येक मार्क्स हे त्यांनी त्या दिवशी ज्या दिवशी पीजी केल केले त्या इव्हेंट केले गेले त्याला मार्क्स तरी समजतात त्यानंतर ते सही घेतली जाते आणि रिटर्नच्या बाबतीमध्ये डेट आणखी फिक्स व्हायची आहे रिटर्नची डेट फिक्स झाल्यानंतर त्याला ओ एम आर रिटर्न घेतली जाते आणि ते शीट कॉम्प्युटराईज चेक केली जातात आणि ते सगळ्यांच्या समक्ष चेक केले जातात पंचाच्या समक्ष चेक केले जातात त्यामुळे याच्यामध्ये कुठलीही अनियमितता किंवा कुठलीही अपारदर्शकता असत नाही पूर्णपणे त्या व्यक्तीचं समाधान होईपर्यंत आम्ही पुन्हा पुन्हा ह्या सगळ्या गोष्टी करतो आपण सगळ्यांना आव्हान करणं अत्यंत आवश्यक आहे कारण काही काही लोक करून सुद्धा बसतात काही लोक जे कोणाकडून फोटो काढतात वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बरोबर किंवा मी यांच्या ओळखीचं आहे मी त्यांच्या ओळखीचं आहे आणि पडू की हे माझ्या ओळखीचे आहे ते माझ्या ओळखीचे आहेत असल्या कुठल्याही गोष्टी आपल्याला बळी न पडता तुम्हाला काही शंका असेल तर ह्या जे नंबर दिलेले आहेत त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून या बाबतीमध्ये आपली शहानिशा करायची आहे परंतु असल्या कुठल्याही लिहायला बळी पडायचं नाही अशी विनंती त्याचबरोबर अँटी करप्शनला आहे अँटी करप्शन डी आणि आमची गोपनीय शाखा हे सर्व लोक अशा प्रकारचा कोणी गैरप्रकार करत आहेत का या संदर्भातले विशेष टीम त्यांच्या नियुक्त करण्यात येणार आहे आणि असे करणाऱ्या लोकांच्यावर सक्त कारवाई ही केली जाणार आहे ही गोष्ट आपल्या माध्यमातून मी सर्वांना सर्वांपर्यंत पोहोचू इच्छितो